सध्या राज्यामध्ये पावसाचा अक्षरशः कहर सुरू आहे. आज दुपारच्या सुमारास पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यामध्ये अक्षरशः ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय. आज सकाळपासूनच इंदापूर आणि बारामती तालुक्यामध्ये पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातलेला होता. धुवाधार पावसानंतर इंदापूरमधील अनेक रस्त्यांना नदीचं स्वरूप आलेलं होतं. तर भिगवण शहरामध्ये देखील पावसानं तुफान बॅटिंग केल्यानं भिगवण शहरामधील अनेक नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरलंय. इंदापूर तालुक्यातील सनसर गावामधील पूल देखील पाण्याखाली गेलाय. अनेक नागरिकांच्या घरामध्ये पावसाचं पाणी शिरल्यामुळे जनजीवन विस्कळीत झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय. ही दृश्ये आपण पाहू शकता. यामध्ये पावसाचा मोठा तडाखा इंदापूर तालुक्याला बसल्याचं दिसून येत असून अनेक रस्ते पाण्याखाली गेलेले आहेत. सनसर गावातील ओढ्याला पूर आल्यामुळे अनेक चारचाकी गाड्या या ओढ्याच्या पुरामध्ये वाहून गेल्याचं दिसून येत आहे.